तुकडा बंदी कायदा रद्द करणार अशी घोषणा महसूल मंत्र्यांनी केली आहे. परंतु तुकडा बंदी कायदा नक्की होता तरी काय, त्याचे फायदे तोटे कोणाला होणार, असाच प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आपण सर्व या जमिनीवर राहतो म्हणून या कायद्याबद्दल आपण सर्वांना समजून घेणं हे गरजेचं आहे. शेतजमिनीचे अति लहान तुकडे होऊ नये म्हणून महाराष्ट्रामध्ये एक जानेवारी दोन हजार एक साली तुकडेबंदी कायदा लागू करण्यात आला. तर यामध्ये कोरडवाहू क्षेत्रामध्ये कमीत कमी वीस गुंठे आणि बागायत क्षेत्रामध्ये कमीत कमी दहा गुंठे एवढ्या जमिनीचा तुकडा करता येणार असे बंधनकारक केले गेले होते, ते पण संबंधित शासकीय अधिकाऱ्याची परमिशन घेऊनच. महाराष्ट्रामध्ये अनधिकृत पद्धतीने एक ते दहा गुंठ्याचे प्लॉट्स पडून मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्रीचे व्यवहार झाले होते. त्यामध्ये दहा लोकांमध्ये दहा गुंठे सामायिक खरेदीगत पद्धतीने करून दिले होते, ते पण संबंधित अधिकाऱ्याची परवानगी न घेता. त्यातील काही लोकांवर शासनाने कारवाई देखील केली होती, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर कारवाई करणे शक्य नसल्यामुळे शासनाने दोन हजार सतरा साली या कायद्यामध्ये सुधारणा केली होती. त्यामध्ये दोन हजार एक ते दोन हजार सतरा या दरम्यान अनधिकृत पद्धतीने झालेले व्यवहार नियमित करण्यास सांगितले होते. त्यासाठी गव्हर्नमेंट व्हॅल्युएशनच्या पंचवीस टक्के व्हॅल्यूचा नजराणा भरून ते व्यवहार नियमित करण्यात येणार होते. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर नजराणा भरणे सामान्य कुटुंबातील लोकांना शक्य नसल्यामुळे त्याला एवढा प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर दोन हजार चोवीस साली कायद्यामध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्यात आली आणि तो नजराणा पंचवीस टक्केवरून पाच टक्के एवढा करण्यात आला आणि त्याची मुदतवाढ दोन हजार एक ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या प्लॉटिंगसाठी करण्यात आली होती. तुकडा बंदी कायद्यामुळे एक ते पाच गुंठ्याचे व्यवहार करणे हे अतिशय अवघड झाले होते आणि वाढत्या लोकसंख्येमुळे आणि झपाट्याने वाढत असलेल्या शहरीकरणामुळे लोकांनी या कायद्याचा वेळोवेळी उल्लंघन केले होते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर आता कारवाई करणे शक्य नसल्यामुळे शहरीकरणाला चालना देण्यासाठी फायनली शासनाने हा कायदा रद्द करण्यासाठी मंजुरी दिली आहे. आणि ज्यांनी सामायिक पद्धतीने रजिस्ट्रेशन केलं होतं त्यांनाही इंडिव्हिज्युअली री-रजिस्ट्रेशन करण्याची संधी देण्यात येणार आहे. त्याची पूर्ण प्रोसेस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या पेजला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.